नाही, आता हे गोष्ट तर फार चिंताजनक आहे की शेतकरी आत्महत्या वाढतायत. खरं तर आपण अनेक वेळा आव्हान केले की शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये, पण त्यांची स्थिती ही अ, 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 वेगवेगळ्या कारणाने, म्हणजे पेरलेलं पीक उग न उगवणे, कधी त्यांना भाव न मिळणे, कधी भाव मिळणे, कधी कुठल्या कुठल्या अनेक कारणाने या आत्महत्या होत आहे. शेवटी आत्महत्या पर्याय नाही आहे, पण आता कंटाळून केलेल्या आत्महत्या करता शासनाने नवीन त्या आत्महत्या थांबवाव्या याकरता अनेक लोकांनी अभ्यास केला, अनेक लोकांनी यामध्ये पुढाकार घेतला, पण याच्यामध्ये फार काही शासनाला, कुठलं शासन असो, त्याला फार यश आलं नाही आहे. पण याकरता मात्र देवेंद्र फडणवीस सरकारने जो विचार केला आहे की आपला जो इरिगेशन वाढवायचा, खास याच्यामध्ये ज्या दिवशी शेतकऱ्याच्या शेतात पाणी येईल, ज्या दिवशी शेतकऱ्याच्या शेतात बारा तास दिवसाने वीज राहील आणि ज्या दिवशी शेतकऱ्याच्या शेतात रस्ता होईल आणि त्याचा पोरगा, बेरोजगार पोरगा हा शेतामध्ये जाऊन शेताची प्रोडक्टिव्हिटी वाढवेल. म्हणजे रस्ता नाही आहे म्हणून जात नाही मुलगा शेतात, पाणी नाही म्हणून जात नाही. त्याला असं वाटते दहा हजाराची नोकरी केली बरी, पण माझं शेतात जाणं काही बरोबर नाही. ही जी मानसिकता आहे, ही मानसिकता केव्हा बदलेल की जेव्हा हा जे मोठे प्रकल्प आहे पाणी येईल. पाणी आल्याशिवाय एक लाख रुपये एकरी, आज तर बघा ज्या शेतात पाणी आलं, वीज मिळाली, त्या एक एक लाख रुपये एकरी लोक उत्पन्न कमवतात, पण कोरडवाहू त्या आयुष्यभर त्या नशिबीत आला आहे. तर हाच प्रयत्न देवेंद्र फडणवीस सरकारने केला आहे की हा जो गोसीखुर्दचं पाणी या ठिकाणी वापस आणण्याचा आणि पूर्ण पश्चिम विदर्भ हा दुष्काळमुक्त करण्याचा, यवतमाळ जिल्हा असेल, अमरावती जिल्हा असेल, वाशिम जिल्हा असेल, हे सर्व चित्र पालटण्याचा आम्ही प्रयत्न करतो. हे मला माहिती आहे की एवढ्या लवकर सोपं नाही, बोला म्हणजे बोलला आणि झालं असं नाही आहे. पण या पाच वर्षात मला असं वाटतं ज्या दिवशी या ठिकाणी पाणी येईल, आपल्या अमरावती जिल्ह्याच्या प्रत्येक शेतात पाणी पोहोचेल, जलसंधारण होईल, त्या दिवशी मला वाटतं शेतकऱ्याच्या आत्म